मणेराजुरीत शिवजयंती उत्साहात साजरी. तासगाव तालुक्यातील मणेराजुरी येथे न्यू क्रांती मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भवानी मंदिर येथून ज्योत आणण्यात आले. या ज्योतीचे पारंपरिक पद्धतीने पूजन करण्यात आले. तसेच न्यू क्रांती चौकात शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिवभक्तांचा उत्साह यावेळी ओसंडून वाहत होता. भगवे ध्वज, भगव्या पताका, राजे शिवछत्रपतींच्या घोषणा यामुळे परिसर दुमदुमून गेला. सायंकाळी शिवप्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात उत्साही मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर मणेराजुरीतील बसस्थानक चौकात राणा प्रताप मित्रमंडळ तसेच भोसले नगर व जमधाडे वस्ती येथेही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोटारसायकल व सायकलला बांधलेले भगवे ध्वज, छत्रपतींची निघणारी मिरवणूक यामुळे सर्व गाव भगवेमय झाले होते. बसस्थानक चौकात लावलेला मोठा भगवा ध्वज सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. यावेळी शिवभक्तांचा उत्साह मोठा होता. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी मणेराजुरी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.